श्री प्रकाश बाविस्कर पाटील घोडगावकर.
जवान सुनील पाटील यांना मणिपुरात वीरमरण आलंय.
यांनी या वीर जवान सुनील धनराज पाटील यांच्या
आज सौंदनेत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले.
त्या परिवारासाठी त्यांनी करून दिली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
सौंदाले, तालुका धुळे येथील जवान सुनील धनराज पाटील, वयवर्ष 35, यांना मणिपुरात सेवा बजावत असताना मोटार अपघातात वीरमरण आले. त्यांचे पार्थिव बुधवारी तारीख 7 या दिवशी सकाळी इंदूरहून 9ला येथे पोहोचले होते. त्यानंतर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले. जवान पाटील यांच्या वीरमरणाची बातमी समजल्याबरोबर सौंदनेसह घोडेगाव परिसरात शोककळा पसरली. जवान सुनील पाटील यांचे मूळ गाव घोडेगाव, तालुका चोपडा. वयाच्या तिसऱ्या वर्षी वडील धनराज पाटील यांचे अपघाती निधन झाले. त्यानंतर आई मलिकाबाई पाटील या माहेरी आल्या. अंगणवाडी सेविकेची नोकरी तसेच शेतमजुरी करत मुलासह मुलीचे शिक्षण पूर्ण केले. पती धनराज पाटील आणि आता मुलाचेही अपघाती निधन झाल्याने मालिकाबाई यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वीर जवान पाटील यांना 5 वर्षाची समृद्धी ही मुलगी आहे. वीरपत्नी पूनम पाटील यांच्या हंबरड्याने समृद्धीचेही अश्रू अनावर झाले. सारा गावच दुःखात बुडालाय. सुनील पाटील यांचे प्राथमिक शिक्षण सौंदण्यात झाले. ITI झाल्यानंतर कंपनीत नोकरी करण्यापेक्षा देशसेवा केलेली बरी या भावनेतून ITBPमध्ये दाखल. पाटील हे सर्वांमध्ये रमणारे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या अचानक जाण्याने सारेच सुन्न झाले. अशा ह्या जवान सुनील पाटील यांना सह्याद्री वार्ताकडून भावपूर्ण श्रद्धांजली.